नमस्कार. पूर्वी उन्हाळा सुरू झाला की घरोघरी valvaniche padarth हौसेने केले जायचे. हे देशी प्रिझर्वेटिव्ह फ्री स्नॅक्स डब्यात भरून वर्षभर साठवले जायचे. हवे तेव्हा तळून कुरकुरीत खुसखुशीत अशा हेल्दी स्नॅक्सचा आस्वाद घेतला जायचा. परंतु आजकाल इच्छा असूनही वेळ आणि जागेअभावी तसेच पुरेशा सूर्यप्रकाशाअभावी ही इच्छा अपूर्णच राहते. म्हणूनच आज आपण झटपट तयार होणाऱ्या आपल्या घरातच फॅनखाली वाळतील अशा कुरकुरीत खुसखुशीत साबुदाण्याच्या पापड्या एका वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. खूप काही पूर्वतयारी न करता न शिजवता झटपट तयार होणाऱ्या या पापड्या आपण नक्की करून बघाल. तर अशा या पांढऱ्या शुभ्र चवदार झटपट तयार होणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या कशा करायच्या हे आपण पाहूयात. परंतु आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मध्यम आकाराची जी आपली वाटी असते आमटीची ती एक वाटी साबुदाणा आपण इथे घेतला आहे. हा साबुदाणा आपण व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्यातला स्टार्च जो आहे तो निघून जाईल. हा साबुदाणा आपण धुवून घेतला आहे दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने आणि आता या साबुदाण्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत, म्हणजे साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालून घेणार आहोत या साबुदाण्यात. आणि हा साबुदाणा आपण पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवणार आहोत, म्हणजे साधारणतः दुपारी एक दोन वाजता हा साबुदाणा आपण असा भिजत ठेवायचा आहे. हे बघा, आता हा साबुदाणा झाकण ठेवून भिजत ठेवूयात. पुढील कृती आता आपण पाहूयात, पण तत्पूर्वी आरोग्य रुची किचन कट्ट्यावर मी आपले स्वागत करते. तर आता हा साबुदाणा छान भिजलेला आहे. दुपारी आपण दोन वाजता भिजत घातला होता आणि आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. हे बघा, असा छान मऊ आणि मोकळा आपला हा साबुदाणा भिजलेला आहे. मोकळा करून घेतलेला साबुदाणा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि गॅसवर एक भांडं ठेवलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. एक वाटी, ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीने आपण आता त्यात पाणी घालतोय. साधारणतः सहा वाटी पाणी आपल्याला लागणार आहे, पण परंतु सात वाटी पाणी आत्ता मी इथे भांड्यामध्ये गरम करायला ठेवते. पाणी आपण सात वाटी गरम करून घेणार आहोत. छान पाण्याला उकळी आली पाहिजे. हे बघा, पाण्याला छान उकळी आली आहे. असं छान उकळतं पाणी आता आपण साबुदाण्यामध्ये घालून घेणार आहोत. साबुदाणा एका मोठ्या पसरट भांड्यात आपण काढून घेतोय, कारण की जेणेकरून जेव्हा आपण त्यामध्ये पाणी घालू तेव्हा त्याला फुलायला भरपूर मोकळी जागा मिळेल आणि आपला साबुदाणा छान फुलेल, म्हणून शक्यतो पसरट भांडं घ्या. आता हे उकळतं पाणी आपण भिजवलेल्या साबुदाण्यात घालून घेऊयात. हे बघा, इथे आपण सहा वाटी पाणी घालून घेणार आहोत. एक वाटी पाणी मी काढून ठेवलं आहे. सहा वाटी पाणी ह्याला अगदी बरोबर आहे, पण परंतु काही काही साबुदाणा त्याला जर पाणी जास्त लागत असेल तर लागू शकतं, म्हणून मी जास्तीचं पाणी एक वाटी जास्तीचं पाणी गरम करून ठेवलं आहे, पण ते घालण्याची काही गरज नाही आपल्याला दिसते बघा. आणि व्यवस्थित आपण साबुदाणा त्यामध्ये मिक्स करून घेऊयात, मोकळा असा करून घेऊयात आणि लगेचच त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात, म्हणजे आपला साबुदाणा त्या गरम पाण्यामध्ये उकळत्या पाण्यात छान शिजेल. आणि शि तो आता झाकून आपण बारा तास जवळजवळ ठेवला होता आणि आता सकाळी आठ वाजता हे बघा आपला हा साबुदाणा अशा पद्धतीने छान भिजलेला आहे, अगदी शिज शिजल्यासारखा तो दिसतोय. हे बघा, तर अशा पद्धतीने बघा इतका छान मऊ असा तो साबुदाणा आपला शिजलाच जवळजवळ त्या गरम पाण्यामध्ये. यामध्ये तुम्हाला म्हटलंच मी की आपल्याला साबुदाणा वगैरे काही शिजवण्याची गरज नाही, अत्यंत सोपी पद्धत आहे. कुणीही नवखं जरी बनवत असेल तरी सहज बनवेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथे आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात हा साबुदाणा आपण घालून घेतो आहे. थोडा थोडा साबुदाणा घालून आपण हा वाटून घेणार आहोत. पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण की त्यामध्ये अंगभूत जे आपण भिजत घालतानाच जे पाणी आहे ते सफिशियंट आहे त्यासाठी. हे बघा, आता पहिल्यांदा थोडासा मी साबुदाणा घेतला, तो छान मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचाही साबुदाणा आपण छान मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तर आता ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे का हे पाहूयात आधी. आणि थोडासा साबुदाणा वाटायचा राहिला आहे तो ठेवला आहे, त्याच्या आधीच आपण पळीभर पीठ ताटावर घालून बघूयात की त्याची पापडी पडते का. हे बघा, अगदी व्यवस्थित पापडी त्याची पडते आहे, खूप अगदी पातळही झालेलं नाही आहे आणि घट्टही नाही. त्यामुळे आता पुढचा साबुदाणासुद्धा आपण अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आपल्याला जर हे पातळ वाटलं असतं तर उरलेला साबुदाणा आपण चाळणीत थोडा वेळ काढला असता आणि मग तो वाटून घेतला असता, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश कमी झाला असता. पण तसं करण्याची काहीही गरज नाही आहे. हे बघा, आपला हा साबुदाणा सगळा वाटून झालेला आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घेतला मी, त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी एक चमचा जिरं घातलं आहे, एक ते दीड चमचा. आपल्याला आवडत असेल तर आपण नक्की जिरं घाला. उपवासासाठी खाणार असाल आणि आपल्याला जर चालत असेल तर अवश्य जिरं घाला. जिरं घातल्यावरती त्याचा स्वाद आणखी छान लागतो. हे बघा, लगेचच पळीनं हे पापड आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती घालून घेत आहोत. अशा रीतीनं आपण घालून घ्यायचं आहे. पळीभर आपण साबुदाण्याचं बॅटर आहे ते घालायचं आणि असं पसरवून घ्यायचं आहे. खूप पातळ असं हे करायचं नाही आहे पा आपल्याला पापड, कारण की वाळल्यावरती ते खूप पातळ होतात. त्यामुळे मध्यम असे आपण जाडसरच ते पापड घालून घेतलेले आहेत. हे बघा, आत्ता मी घरामध्येच ते वाळत घातले होते आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी पाहू शकता अशा पद्धतीने ते छान वाळलेले आहेत. मी आता हे दुपारच्या वेळी काढून घेतलेले आहेत, म्हणजे अगदी एका दिवसात आपले हे पापड अगदी घरात पंख्याखाली वाळवून तयार झालेले आहेत. आपल्या बाल्कनीत किंवा खिडकीमध्ये जर ऊन असेल येत असेल तर आपण ताटामध्ये आता हे पापड अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि बाल्कनीत किंवा खिडकीत असे आपण हे वाळायला ठेवायचे. एखाद दोन दिवसाचं ऊन दिलं तरीही चालेल आणि ऊन अजिबातच येत नसेल तर घरातच दोन दिवस छान फॅनखाली वाळवून घ्या. हे बघा, कडकडीत तेलामध्ये आता हे पापड सोडून बघितले तर अगदी डबल टिबल असे ते छान फुलून आलेले आहेत. यामध्ये आपण सोडा किंवा काहीही घातलेलं नाही आहे, तरीही ते खूप छान फुलून आलेले आहेत. अशा रीतीनं आपले हे साबुदाण्याचे पापड तयार आहेत. तर अशा या झटपट तयार होणाऱ्या कुरकुरीत साबुदाण्याच्या पापड्या आपण अवश्य करून पाहाल आणि आपला अनुभव की या करताना आपल्याला काय अनुभव आला, किती प्रमाणात केल्या हेही मला कमेंटद्वारे शेअर करा. हे पहा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या पापड्या तयार होतात. अजिबात तेलकटही होत नाहीत. सोडा किंवा पापड खार आपण यामध्ये काही वापरलेला नाही आहे. अगदी नवीन पद्धतीने आपण या पापड्या तयार केल्यात. रेसिपी आवडल्यास आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.